नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6500 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 17 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 6100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6065 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 66 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6821 रुपये आणि सर्वात दर भेटले 6685 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 122 क्विंटलची, किमान दर भेटले 5500 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6300 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठून बघताय तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समितीमध्ये तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा आजूबाजूला बाजारपेठेमध्ये किती भाव मिळते आहे कमेंट हे आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळवू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.